नमस्कार मंडळी, Gardening and Nature with Priya या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. इंडोर सिरीजच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हाला मनी प्लांट किंवा ज्याला पोथोज असं म्हणतात या झाडाबद्दल थोडीफार माहिती सांगणार आहे. हे झाड तसं पाहायला गेलं तर आपल्यापैकी बरेच जणांकडे असतं आणि ह्याचं कारणच हे आहे की हे दिसायला पण खूप छान असतं, ह्याची पानं छान चकाकदार असतात, ऑर्नामेंटल असं हे झाड आहे आणि अतिशय सोपं आहे काळजी घेण्यासाठी, म्हणजे इझी मेंटेनन्स असलेलं हे झाड आहे आणि इझिली अवेलेबल पण असतं, कारण की त्याचं प्रॉपगेशन खूप सोपं असतं, ज्याच्याबद्दल मी पुढे बोलणार आहे. तर ह्या झाडाच्या अनेक व्हरायटीज आहेत, त्यातल्या एक 3-4 आपण नेहमी बघतो. त्यातली एक म्हणजे हिरव्या पानांचं मनी प्लांट, दुसरं म्हणजे ब्राईट ग्रीन असं पोपटी रंगाची पानं असतात ज्याला गोल्डन पोथोज म्हणतात, जे माझ्याकडे आहे. नंतर वेरिगेटेड लीव्समध्ये पण अनेक प्रकार आहेत, पण 2-3 आपण नेहमी बघतो. त्यातलं एक म्हणजे ज्याच्या पानांमध्ये हिरवा रंग जास्त असतो आणि थोडा पांढरा रंग असतो, तर दुसऱ्या व्हरायटीमध्ये पांढरा रंग खूप असतो आणि हिरवा रंग कमी असतो. तर अशा 4-5 व्हरायटीज आपल्याला बऱ्याच ठिकाणी दिसतात. ह्याची पानं सुद्धा रेग्युलर साईजची असतात किंवा आपल्या तळहाताच्या आकाराची असतात किंवा त्याच्याहूनही मोठी कधी कधी आपल्याला पाहायला मिळतात. आणि हा वेल आपण कुंडीमध्ये लावू शकतो. तो असा त्याच्या फांद्या अशा खाली ड्रुपिंग आपण भिंतीवर किंवा खिडकीवर आपण तो वेल चढवू शकतो. कधी कधी मोठ्या कुंडीमध्ये हा वेल लावून मध्ये मॉस्टिक लावून त्याच्या भोवताली हा वेल छान वाढू शकतो. तसंच हँगिंग बास्केटमध्ये सुद्धा हा वेल छान दिसतो. तर अशा या वेलाची कशी काळजी घ्यायची ह्याच्याबद्दल मी थोडीफार तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे उजेड. हे झाड कमी उजेडाच्या जागेपासून भरपूर उजेडाच्या जागेमध्ये चांगलं वाढू शकतं. जर तुम्ही घरात ही कुंडी ठेवणार असाल तर जिथे इनडायरेक्ट सनलाईट येईल अशा ठिकाणी ही कुंडी ठेवू शकता. तसंच आर्टिफिशियल लाईटमध्ये सुद्धा हे झाड जगू शकतं, पण नॅचरल सनलाईटमध्ये, नॅचरल इनडायरेक्ट सनलाईटमध्ये हे झाड चांगलं वाढेल. घराच्या बाहेर जर का तुम्ही तुमच्या बाल्कनीमध्ये किंवा टेरेसमध्ये किंवा अंगणात हा वेल ठेवणार असाल तर हा शक्यतो सावलीच्या ठिकाणी ठेवा, जिथे थोडाफार उजेड येईल, पण प्रखर उन्हात हा वेल जगणार नाही. आता या झाडाला पाणी केव्हा आणि किती घालायचं त्याच्याबद्दल मी सांगते. जेव्हा कुंडीतील मातीचा वरचा लेअर पूर्णपणे कोरडा होईल तेव्हा पाणी घालायचं, पण जेव्हा पाणी घालाल तेव्हा व्यवस्थितपणे घालायचं, जेणेकरून त्या ड्रेनेज होल्समधून पाणी बाहेर येईल आणि सगळ्या रूट्सना त्यामुळे व्यवस्थित पाणी मिळेल. तसंच या झाडाला ह्युमिडिटी खूप आवडते, त्यामुळे तुमच्या घरात जिथे ह्युमिडिटी खूप असेल तिथे तुम्ही हे झाड ठेवू शकता. आणि ते शक्य नसेल तर 8-15 दिवसात एकदा पानांवर पाणी मारायचं, म्हणजे लिटरली पानं धुवायची किंवा वॉटर बॉटलमध्ये स्प्रे बॉटलमध्ये पाणी भरून पानांवर स्प्रे करायचं. त्याच्यामुळे ही पानं स्वच्छ होतील, त्याच्यावरची धूळ निघून जाईल आणि पानांना छान चकाकी येईल. आणि मेन म्हणजे ह्याचं फोटोसिंथेसिस त्यामुळे चांगलं होईल आणि त्यामुळे त्या झाडाची, त्या पानांची वाढ पण चांगली. आता या झाडाला खत किंवा फर्टिलायझर कोणतं घालायचं त्याच्याबद्दल सांगते. एक 3-4 प्रकारची फर्टिलायझर्स आहेत जे तुम्ही वापरू शकता. एक म्हणजे कोणत्याही प्रकारचं कंपोस्ट तुम्ही 3-4 महिन्यातनं एकदा या झाडाला घालू शकता. दुसरं म्हणजे सीवीड ग्रॅन्युल्स लिक्विड फॉर्ममध्ये मिळतात किंवा ग्रॅन्युल्स मिळतात, तर ते ग्रॅन्युल्स तुम्ही पाण्यामध्ये मिक्स करून महिन्यातनं एकदा ते घालू शकता. दुसरं म्हणजे इप्सम सॉल्ट लिक्विड फॉर्ममध्ये मिळतं किंवा ते तुम्ही पाण्यामध्ये मिक्स करून ते पण तुम्ही महिन्यातून एकदा घालू शकता. आता या झाडाला लागणारी माती, तर ह्या झाडाला एकदम वेल ड्रेन्ड सॉइल पाहिजे, ज्याच्यातून पाण्याचा निचरा चांगला होईल अशी माती पाहिजे. त्यासाठी तुम्ही लोकल नर्सरीमधनं जी माती आणाल ती जर का तुम्ही 50% घेतली तर त्याच्यामध्ये साधारण 25% कुठल्याही प्रकारचा कंपोस्ट म्हणजे वर्मी कंपोस्ट किंवा किचन कंपोस्ट असं कोणतंही कंपोस्ट घेऊ शकता. नंतर एक 15% वगैरे कोकोपीट घ्यायचं आणि एक 10% तुम्ही परलाईट किंवा सँड, रिव्हर सँड घालू शकता. आणि काही लोक ह्याच्यामध्ये थोडंसं 1-2 चमचे नीम फर्टिलायझर पण घालतात. असं हे मिक्सचर या झाडाला चांगलं असतं, तर ते तुम्ही वापरू शकता. आता या झाडांना कुंडी कशी पाहिजे, तर तुम्ही प्लास्टिकची कुंडी वापरू शकता किंवा मातीची कुंडी वापरू शकता, जेणेकरून त्याला खालून ड्रेनेज होल्स आहेत अशी कुंडी बघून घ्या. आता या झाडाच्या प्रॉपगेशनबद्दल मी तुम्हाला थोडीफार माहिती सांगते, ते कधी करावं आणि कसं करावं. तर साधारण या झाडाचा वाढीचा सीझन म्हणजे स्प्रिंग किंवा मान्सून सीझन आहे, तेव्हा त्याचं प्रॉपगेशन करावं. त्याचे 3-4 प्रकार आहेत. एक म्हणजे तुम्ही त्याच्या छोट्या फांद्या कापून ते तुम्ही एखाद्या ग्लासच्या बाटलीमध्ये किंवा फ्लॉवर पॉटमध्ये ठेवू शकता. जसं मी इथे 1-2 महिन्यापूर्वी ठेवलेलं आहे या 2 फांद्या, आणि हे बघा ह्याला ऑलरेडी मुळं आलेली आहेत आणि मी हे आता मातीमध्ये लावू शकते. आणि हे एक 2-3 महिने चांगलं वाढेल, त्याच्यापेक्षा जास्त त्याची काही या पाण्यामध्ये वाढ होणार नाही, कारण की त्याला जसे मातीमध्ये न्यूट्रिएंट्स असतात तसे काही पाण्यात नसतात. तर हा एक प्रॉपगेशनचा प्रकार झाला. आता दुसरा प्रकार म्हणजे हे जे मदर प्लांट आहे, मेन झाड आहे, त्याच्या शेजारी तुम्ही ही दुसरी कुंडी ठेवू शकता आणि एखादी लांब फांदी घेऊन एक बघायचं की त्या फांदीला जवळजवळ पानं आहेत आणि त्याच्या जवळ अशा नोड्स आहेत, म्हणजे असे ब्राऊन स्पॉट्स असतात पानांच्या खाली आणि त्या नोड्स पासूनच एरियल रूट्स येतात. तर ती फांदी अशी खोचायची की त्या नोड्स मातीमध्ये जातील आणि ते जरा दाबायचं आणि ते नीट राहण्यासाठी आपले जे केसांना लावायच्या, आंबाड्याला लावायच्या ज्या युपिन्स असतात तर त्या वेला त्या फांदीच्या जवळ अशा लावायच्या. झाडाला काही इजा होणार नाही. मी तुम्हाला नंतर जवळनं दाखवते. आणि असं तुम्ही थोडे आणि त्याला पाणी घालत राहायचं मेन झाडाला आणि ह्या नवीन कुंडीमधल्या झाडाला. आणि काही आठवड्यातच त्या नोट्सपासून मुळं तयार होतात आणि ते एकदा एस्टॅब्लिश झालं या नवीन कुंडीमध्ये की तुम्ही ती फांदी कापू शकता मदर प्लांटपासून. म्हणजे हे एक नवीन झाड तयार होईल आणि हे तुमचं ओरिजिनल झाड असेल. तर प्रॉपगेशनचा अजून एक प्रकार मी तुम्हाला दाखवते. जे तुम्ही एखादी मोठी फांदी असेल तुमच्या वेलाची ती कट करायची, जे मी इथं ऑलरेडी कट केलेली आहे आणि ह्याचे असे 4-5 मी कटिंग्स केलेले आहेत. फक्त तुम्ही एखादं पान सुद्धा घेऊ शकता, जेणेकरून त्याच्या जवळ एक नोड आहे, जसं इथे तुम्हाला दिसेल, इथे ही नोड आहे. तर असे मी हे 4-5 छोटे कटिंग्स केलेले आहेत. या कुंडीमध्ये मी मगाशी सांगितले तसं सॉइल मिक्सचर घेतलेलं आहे आणि ह्या 3-4 कटिंगसाठी मी इथं बोकं पाडले आणि इथे हे मी खोचणार आहे, जेणेकरून ती जी नोड आहे मी आता तुम्हाला दाखवलेली तर ती मातीमध्ये जायला पाहिजे, ज्याच्यामधून मुळं तयार होतील. तर असे मी हे 3-4 इथे कटिंग्स लावलेले आहेत आणि ह्याला पाणी घालायचं आणि सावलीमध्ये ही कुंडी ठेवायची आणि मग काही आठवड्यांनी ह्याला मुळं येतील आणि अनेक एका एका फांदीपासून अनेक रोपं तयार होतील. तर आता मी तुम्हाला या झाडाची वाढ कशी छान व्हावी किंवा ते छान बुशी कसं दिसावं, असं भरगच्च कसं दिसावं त्याच्याबद्दलच्या एक 3-4 गोष्टी शेअर करते. अधूनमधून खुरप्यानी ती माती वरखाली करायची, कुंडीतली माती वरखाली करायची, जेणेकरून ती मातीतील हवा खेळती राहते आणि झाडाची वाढ चांगली होईल. तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला कधी तुमच्या झाडामध्ये पिवळी किंवा ब्राऊन पानं दिसली तर ती काढून टाकायची. तसंच कधी पानांवर तुम्हाला इन्सेक्ट्स दिसले तर नीम ऑइलचा स्प्रे मिळतो, तो त्या झाडांवर अधूनमधून मारायचा, त्याच्यामुळे ते इन्सेक्ट्स नाहीसे होतील. कुंडीतलं झाड बुशी करण्याचा अजून एक प्रकार म्हणजे जर का एक दोनच अशा लांब फांद्या असतील आणि कुंडीत बऱ्यापैकी जागा असेल तर एखादी अशी साधारण मीडियम साईजची ब्रांच घ्यायची, त्याच्या ह्या ज्या ब्राऊन नोट्स आहेत तर ती फांदी अशी गोल फिरवायची कुंडीमध्ये, त्या नोट्स खाली दाबायच्या मातीमध्ये आणि आपल्या केसांच्या ज्या युपिन्स असतात आंबाड्याच्या तर त्या त्या स्टेमच्या भोवती अशा हे करायच्या, जेणेकरून ते स्टेम मातीमध्ये खोचलं जाईल. आणि अशा 2-3 पिन्स फक्त लावायच्या आणि जेणेकरून त्या नोड्स खाली जातील. आणि हे आत्ता जरा थोडं हे दिसतंय, पण ह्याला पाणी घालायचं. काही आठवड्यातच त्या नोड्सना रूट्स येतील आणि त्याला अजून छोट्या छोट्या पानं आणि फांद्या येतील आणि झाड छान तुमचं बुशी आणि भरगच्च दिसेल. आता सगळ्यात शेवटी म्हणजे या झाडाचे फायदे. पहिलं म्हणजे हे झाड ऑर्नामेंटल आहे, ह्याच्या अनेक व्हरायटीज आहेत, त्याची पानं दिसायला एवढी छान असतात, त्याच्यावर एक प्रकारची चकाकी असते. दुसरं म्हणजे हे एअर प्युरिफाईंग प्लांट आहे. तिसरं म्हणजे हे एकदम इझी मेंटेनन्स असलेलं, लो मेंटेनन्स असलेलं झाड आहे. आणि चौथं म्हणजे इझी प्रॉपगेशन आहे याचं. तर अशी होती मनी प्लांटबद्दलची माहिती. आशा करते की तुम्हाला ही माहिती उपयोगी पडेल आणि पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा ब्लॉगमध्ये. तोवर काळजी घ्या, मजेत राहा. Bye bye.